नमस्कार, आज आपण बघणार आहोत एकदम ढाबा स्टाईलने बनवलेली एकदम झणझणीत, चटपटीत आणि तिखट असलेली lasuni methi, तेही खूप कमी वेळामध्ये, तेही घरच्या घरी. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर lasuni methi बनवण्यासाठी सुरुवातीला आपण इथे एका टोपलीमध्ये म्हणजेच कढाईमध्ये थोडंसं तेल घेणार आहोत. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे छान तडतडले गेले की आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे लसूण. तर इथे मी 10-15 लसूण पाकळ्या घेतलेला आहे. हा गावरानी लसूण आहे, त्यामुळे हा लसणाचा खूप छान असा स्वाद येतो. तर हा लसूण आपल्याला खूप जास्त तळायचा नाही, अगदी हलका गुलाबीसर असा तळला की आपण यामध्ये घालणार आहोत अगदी स्वच्छ असा धुवून घेतलेला मेथी. आणि त्याचबरोबर ही स्वच्छ धुवून घ्यायची, छान सुकवून घ्यायची व त्यानंतर त्याला थोडंसं बारीक असं कट करून घ्यायचं व त्यानंतरच यामध्ये घालून घ्यायचं आहे. पालेभाज्यामध्ये पाण्याचं प्रमाण असतंच. ज्यावेळेला आपण मेथी धुतो त्यावेळेला ती अशी छान सुकवून घेतल्यानंतर यामध्ये घालायची, म्हणजे यामध्ये अजून एक्स्ट्रा पाणी असायला नको. जास्त पाणी जर असलं तर ही भाजीची टेस्ट जी असते ना तर ती छान लागत नाही. त्यामुळे छान व्यवस्थित असं सुकवून किंवा कपड्याने पुसून मग यामध्ये ही मेथी घालायची. तर अशा प्रकारे इथे मी मेथी छान अशी परतून घेतलेली आहे व ती एका भांड्यामध्ये म्हणजेच एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. तर आता आपण इथे लसूणी मेथीला फोडणी कशी घालायची तर ते बघणार आहोत. तर त्यासाठी इथे एका पॅनमध्ये मी बऱ्यापैकी तेल घेतलेलं आहे. अशा भाज्यांना थोडंसं तेल शिल्लक घातलं की भाजी अजूनच छान अशी होते आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर अशी दिसते. त्यानंतर तेल छान तापलं की त्यामध्ये आपल्याला मोहरी आणि जिरे घालायचे आहे. हे दोन्हीसुद्धा छान तडतड किंवा फुलायला लागले की आता आपल्याला यामध्ये लसूण घालायचं आहे. तर लसूण घालत असताना बरेच जण यामध्ये कट करून लसूण घालतात, तर इथे मी शक्यतो कट करून न घालता तो हलका असा ठेसून घालणार आहे. म्हणजे काय होईल, या भाजीला खूप छान असा स्वाद येतो आणि त्यामुळे भाजी अजून छान अशी बनते. त्याचबरोबर आता आपल्याला यामध्ये 4 ते 5 सुक्या लाल मिरची घालून घ्यायची आहे, जेणेकरून भाजी दिसायला अगदी सुंदर अशी दिसेल. आता आपल्याला हा लसूण आणि ही मिरची छान व्यवस्थित असं परतून घ्यायची आहे. बऱ्यापैकी थोडीशी परतून झाली की आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे कांदा. तर मी इथे 2 मोठे मोठे कांदे घेतलेले आहे आणि ते छान बारीक असे कट करून घेतलेले आहेत. हे दोन्ही कांदे यामध्ये मी घालून घेणार आहे व ते छान असं परतून घ्यायचे आहे. जोपर्यंत कांदा गुलाबीसर होत आहे तोपर्यंत आपल्याला या लसुणी मेथीमध्ये एक वाटण घालायचं आहे. तर ते वाटण इथे आपण तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचे शेंगदाणे घालत आहे. तर हे शेंगदाणे हलके असे भाजून घेतलेले आहे आणि त्याची साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये 1 चमचा तीळ घालायचे आहे आणि 1 चमचा हरभरा डाळीचे पीठ घालायचं आहे. तर हे तीळ आणि हरभरा डाळीचं पीठ जे आहे ना ते सुद्धा मी हलकं असं भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला याची छान मिक्सरमधून छान बारीक पावडर अशी तयार करून घ्यायची आहे व त्यामध्ये अगदी थोडंसं असं पाणी घालायचं व त्याची छान एक बारीक फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे.
तर अशा प्रकारे एकदम स्मूथ फाईन पेस्ट जी असते ना, तर ती आपल्याला इथे मिळून जाते. कांदा हलका गुलाबीसर असा परतून झाला की आता आपल्याला यामध्ये एक टोमॅटो कट करून असा घालायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये आपण चवीनुसार मीठसुद्धा यामध्येच घालून घेणार आहोत, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो छान व्यवस्थित असं शिजले जातील. तर शिजण्यासाठी आपण त्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि 1 ते 2 मिनिट याच्यावरती वाफ येऊ देणार आहोत. कांदा टोमॅटो हा व्यवस्थित असं शिजल्यासारखा वाटला की आपल्याला त्यामध्ये तयार करून घेतलेलं जे वाटण आहे ना, तर ते इथे घालून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं व हे वाटण पूर्णपणे यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व छान एकत्रित असं परतून घ्यायचं आहे. सर्व व्यवस्थित असं एकत्रित करून झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये थोडेफार मसाले घालून घ्यायचे आहे. तर त्यामध्ये आपण इथे घालत आहोत अर्धा चमचा हळद पावडर, चवीनुसार तिखट. तर इथे मी 1 ते 1.5 चमचा तिखट घालत आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथे मी घरगुती मसाला घालून घेत आहे. तर तिखट घालत असताना ही भाजी मला थोडीशी झणझणीत अशीच आवडते, तर त्यानुसार मी इथे तिखट घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट इथं थोडंसं कमी जास्त करू शकता. आता हे सर्व जिन्नस छान एक असे एकत्रित करून घ्यायचे व आता आपल्याला हा मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर तेल सुटेपर्यंत भाजून घेण्यासाठी आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, जेणेकरून हा मसाला खाली डागणार नाही, जळणार नाही आणि हा मसाला व्यवस्थित असा भाजला जाईल. तर त्यासाठी इथे मी थोडं थोडं करून पाणी यामध्ये घालतीये. एक अंदाज येईपर्यंत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं व हा मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी त्याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि हा मसाला छान शिजू देणार आहे. अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये तुम्ही जर बघितलं तर मसाला छान असा शिजलेला आहे. त्यावरती भरपूर प्रमाणामध्ये तेल असं वरती आलेलं आहे. दिसायला एकदम सुंदर असा हा मसाला दिसत आहे. तर आता आपल्याला हे सर्व छान असं एकत्रित करून घ्यायचं व त्यामध्ये आपण जी परतवून घेतलेली मेथी होती लसूणसोबत, तर ती आता यामध्ये घालून घ्यायची आहे. तर आता परतवून घेतलेली मेथी आणि हा मसाला छान असं एकत्रित करून घ्यायचा आहे. मेथी आणि मसाला हा एकत्रित करत असताना तुम्हाला एक अंदाज येतो की ही भाजी खूप जास्त घट्टही नसते आणि खूप जास्त पातळही नसते. तर त्यानुसार तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी घालायचं व आपल्या हिशोबाने ही भाजी थोडीशी, अगदी थोडीशी अशी पातळ इथे करून घ्यायची आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं व फक्त एक वाफ आणायची आहे की आपली झणझणीत अशी ही लसुणी मेथी इथे तयार होते. तर अगदी घरच्या घरी घरच्या साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये आपणही ढाबा स्टाईल व लसुणी मेथी बनवू शकतो. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा एकदम चमचमीत, तर्रीदार आणि झणझणीत असलेली ही लसुणी मेथी ट्राय करूनच बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा. लसुणी मेथी जेवढी दिसायला छान दिसत आहे त्याचप्रमाणे ही खायलासुद्धा खूप छान अशी झालेली आहे.
तर खूप सोप्या पद्धतीनं मी तुमच्यासोबत ढाबा स्टाईल पद्धतीने लसूण मेथीचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस केल्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलच्या नोटिफिकेशन नक्की मिळून जातील. तर त्यासाठी प्लीज बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करा.